नुकताच सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण उपवर्गीकरणाचा निकाल दिला. या निकालामुळे अनेक प्रतिक्रिया उमटल्या. कोणाचा विरोध तर कोणाचं समर्थन या निर्णयाला मिळतंय? चला आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की हे नेमकं प्रकरण काय आहे आणि कोणत्या नेत्यानं काय प्रतिक्रिया दिली आहे. पंजाब सरकारने दोन हजार सहाला एक कायदा केला होता. या कायद्यामध्ये एस टी आणि एस टी समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजाला नोकरीत पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. दोन हजार दहा मध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयानं सरकारचा हा निर्णय घटनाबाह्य असल्याचं घोषित करून हा कायदा रद्द केला. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात तेवीस याचिका दाखल झाल्या होत्या. यावर गुरुवारी सर्वोच्च न्यायालयानं निकाल देत उपवर्गीकरणास मान्यता देण्यात आली आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती बी आर गवई, विक्रमनाथ, बेला एम त्रिवेदी, पंकज मिथल, मनोज मिश्रा आणि सतीश चंद्र शर्मा या सात न्यायाधीशांचा खंडपीठाने आरक्षणात अनुसूचित जाती जमाती अंतर्गत उपवर्गीकरण करण्यासंदर्भात सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निकाल दिला. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी वगळता बाकी सर्व न्यायाधीश उपवर्गीकरणाच्या बाजूने होते. एस सी आणि एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार चारला निर्णय दिला होता. या निर्णयाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं आपल्या स्वतःच्या निर्णयाची समीक्षा केली आहे. एस सी एस टी आरक्षणात वर्गीकरण करणं म्हणजे नेमकं काय? आपण उदाहरण म्हणून पाहिलं तर एस सी प्रवर्गाला दहा टक्के आरक्षण आहे आणि ए, बी, सी आणि डी अशा चार वेगवेगळ्या जातींना एस सी प्रवर्गात ते दहा टक्के आरक्षण मिळतं. मात्र यापैकी आरक्षणाचा लाभ ए आणि बी जातीनं सर्वाधिक घेतल्यास तुलनेनं शिक्षणाचं प्रमाण कमी असणारा सी आणि डी वर्ग मागे पडतो. त्यामुळे जे दहा टक्के आरक्षण आहे त्याचीच वर्गवारी करून ए आणि बी साठी पाच टक्के आरक्षणाचा कोटा करायचा आणि उर्वरित सी आणि डी साठी उरलेल्या पाच टक्क्यांचा करायचा. त्यामुळं एस सी आरक्षणातच दोन स्वतंत्र कंपार्टमेंट तयार होतील, ज्याला ढोबळमानानं एस सी अ आणि एस सी ब नाव दिलं जाईल. थोडक्यात एका कोट्यातच अजून नवीन कोटे तयार होतील. याचा परिणाम म्हणजे समजा जर आधी एस सी राखीव नोकरीच्या दहा जागा निघत होत्या, त्यात शिक्षणाच्या जोरावर ए बी सी डी या चार पैकी ए आणि बी समूह वरचढ ठरून निघालेल्या दहा पैकी बहुतांश जागा मिळवण्यात यशस्वी ठरायचा. या निर्णयानंतर एस सी राखीव दहा जागांची जाहिरातच एस सी अ गटासाठी पाच आणि एस सी ब गटासाठी पाच जागा राखीव अशी निघेल, ज्यामुळं ए बी गटातून पाच जण तर सी डी गटातून पाच जणांना मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल. आता हे वर्गीकरण कसं करायचं? एस सी आणि एस टीत कोणकोणत्या जाती प्रगत आहेत, त्यानुसार कोणते आणि किती गट करायचे, त्या गटाचं आरक्षणाचं प्रमाण कसं ठरवायचं, याचा निर्णय प्रत्येक राज्य सरकारांना करायचा आहे. याआधी महाराष्ट्रासह इतर राज्यात ओबीसी आरक्षणाचंही वर्गीकरण करण्यात आलंय. महाराष्ट्रात बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण आहे. या बत्तीस टक्क्याचं वर्गीकरण करून व्हीजे गटाला तीन टक्के, एन टी बी गटाला अडीच टक्के, एन टी सी गटाला साडेतीन टक्के, एन टी डी गटाला दोन टक्के आणि एन टी बी गटाला अडीच टक्के आरक्षण आहे. तर इतर मागास प्रवर्गाला एकोणीस टक्के आरक्षण मिळतं. केंद्राच्या सूचीनुसार हा संपूर्ण गट ओबीसी आहे. मात्र राज्यांच्या दिलेल्या अधिकारानुसार त्यांचं वर्गीकरण केलं गेलंय, कारण इतर मागास प्रवर्गांच्या तुलनेत हे घटक तुलनेने मागास होते, त्यामुळं त्यांचे स्वतंत्र वर्गीकरण करण्यात आलं. त्याचप्रमाणे आता एस सी आणि एस टी आरक्षणाचं वर्गीकरण केलं जाणार आहे. काही पक्षांनी नाराजी व्यक्त केली तर काहींनी या निर्णयाचं स्वागत केलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की हा निर्णय समानतेच्या तत्वांचं उल्लंघन करतोय. तर तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी म्हटलंय की आम्ही पहिल्यापासून अशा पद्धतीची मागणी करत होतो. माझे वडील एम करुणानिधी यांनी अरुंथतियार समुदायासाठी तीन टक्के आंतरिक आरक्षणाची व्यवस्था केली होती. कर्नाटकचे congress सरकारनं देखील या निर्णयाचं स्वागत केलंय. तेथील मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या निर्णयामुळे तळागाळातील समाजाला न्याय मिळेल असं म्हटलंय. उत्तरेतील congress नेते उदित राज यांनी या निर्णयाचा विरोध केलाय. congress पक्षाकडून अधिकृत भूमिका अजून आलेली नाही. उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांनी सुद्धा या निर्णयाचा कडाडून विरोध केलाय. त्या म्हणाल्या की सामाजिक शोषणापुढं राजकीय शोषण काहीच नाही. दलित, आदिवासी यांचं जीवन द्वेषमुक्त, भेदभावमुक्त, सन्मानाचं आणि स्वाभिमानी झालंय का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. उत्तर प्रदेशच्या नगीना लोकसभेचे खासदार चंद्रशेखर यांनी म्हटलं की या निर्णयाचा उद्देश समजून घेणं गरजेचं आहे. न्यायालयात वकील कोण होते आणि न्याय देणारे न्यायाधीश कोण होते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. चिराग पासवान यांच्या पक्षाच्या खासदार शांभवी चौधरी यांनी सुद्धा या निर्णयाचा विरोध केलाय. त्यांनी म्हटलंय की शिवाशिव, जातीभेद यासाठी आरक्षण दिलं होतं. या निर्णयानं आरक्षणाचा उद्देश बदलून जाईल. अशा अनेक राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया या निर्णयावर आल्या. मात्र हा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. या निर्णयानं खरंच तळागाळातील समाज मुख्य प्रवाहात येईल का? त्यांच्या वाट्याचा जातीभेद कमी होईल का? त्यांना समाजात प्रतिष्ठा मिळेल का? का फक्त याचं राजकारण केलं जाईल? असे अनेक प्रश्न आता झालेत. याचा परिणाम काय होईल हे आता येणारा काळच सांगेल. तोपर्यंत अशाच राजकीय वर्तुळातील माहितीसाठी पाहत रहा Political Wazir आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.